नमस्कार, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं उत्सव नवदुर्गेचा या आमच्या नवीन कार्यक्रमात खूप खूप स्वागत करते. उत्सव नवदुर्गेचा म्हणजेच उत्सव बाईचा. बाई म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं घरकाम, चूल मूल ह्या सगळ्या गोष्टी. पण आजची बाई ह्या सगळ्या गोष्टी सोडून खूप पुढे गेली आहे. अगदी राजकीय क्षेत्र म्हणजे पुरुषांची मक्तेदारी असं आपण समजतो, पण या क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवणारी स्त्री शक्ती आज आपल्यासोबत आहे, आशाताई शेंडगे.
नमस्कार.
आशाताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
सर्वप्रथम तुम्हाला नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
तुम्हाला देखील.
<laughs> आता राजकीय क्षेत्र म्हटलं की सर्वप्रथम मला नेतृत्व गुण आणि नेतृत्व किंवा आपल्यामध्ये हे कौशल्य हे आपल्याला बालपणीच कळतं. तर तुमचं बालपण कसं गेलं किंवा कुठे गेलं?
खरं तर अत्यंत साध्या कुटुंबात, मध्यमवर्गीय किंवा इकॉनॉमिकली बॅक म्हणतो आपण, तशा कुटुंबात जन्मलेली खरं तर मी आहे. परंतु वडील अल्फा लावल सगळ्या कंपनीमध्ये काम करत असताना त्यांना खूप वाटायचं की मुलांनी खूप शिकलं पाहिजे आणि I am always proud of my father. म्हणजे माझ्या वडिलांचा प्रचंड मला अभिमान आहे, कारण त्यांनी त्या काळी मला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत आणि HA सारख्या नामांकित शाळेत त्यावेळेस टाकलं होतं. साधारण ही घटना असेल 1980-82च्या वेळेसची घटना असेल आणि त्यावेळेला माझ्या वडिलांचा हा दृष्टिकोन, हा विचार हा अत्यंत कौतुकास्पद होता. परंतु जसं तुम्ही म्हटलात की नेतृत्वगुण काय दिसतो, तर मला एक प्रसंग अगदी आवर्जून आठवतो. तो म्हणजे मी मला वाटतं 9वीत असेल आणि HA सारख्या शाळेमध्ये एक प्रथा होती की कविता ज्या आहेत पुस्तकामधल्या त्या फक्त हुशार तुकडी म्हणजे ए डिव्हिजन किंवा इंग्रजी माध्यमाची डी डिव्हिजननीच लिहायच्या. आणि मग अशा वेळेला फार प्रश्न पडला की नेमकं आपण काय करायचं, आपण मधल्या तुकडीत ईमध्ये आहोत तर मग आपण लिहायची नाही का, कवी मन तर कुणाचंही असतं.
हो,
असा एक विचार मनात आला आणि ठरवलं की नाही, आता HM सरांना भेटायचं आणि सरांशी बोलायचं ह्या विषयावरती. मग 4 मैत्रिणी तयार करणं, म्हणजे मला असं जेव्हा मी माझ्या मागे जाते त्यावेळेस आठवतं. आणि मग आम्ही 4 मैत्रिणी सरांकडे गेलो, सर म्हटले शक्यच नाही, असं आपल्याला पद्धत नाही. मग सरांशी चर्चा केली, थोडेसे मग मतभेद झाले सरांशी, HM सरांशी बोलत होते, हेडमास्टर सरांशी. आणि मग ते सगळं करत असताना सर म्हटले चल लिहून दाखव, तूच लिहायची आज कविता, तू म्हणतेस ना कविता, कवी मन जिवंत असतं. आणि खोटं सांगत नाही, अख्खा दिवस वर्गामध्ये शिक्षक एक एक तास घ्यायचे, बाहेर जायचे आणि मी मात्र मागच्या बाकावर बसून कविता लिहायचीच आहे आज, हा चंग बांधला, कविता लिहिली, सरांच्या समोर दिली आणि सरांचंही कौतुक करावं लागेल, त्यांनी इतक्या मोठ्या मनाने ते मान्य केलं आणि सांगितलं की इथून पुढे सगळ्यांसाठी कविता लिहिणं किंवा कविता लिहिणं म्हणण्यापेक्षा मॅगझिनमध्ये आपले मनोगत लिहिण्यासाठी किंवा आपले विचार लिहिण्यासाठी सगळ्यांना परवानगी सरांनी त्यावेळेस दिली होती. <laughs>
म्हणजे ताईमध्ये नेतृत्व गुण तर आहेच, पण कलागुण पण आहेत हे म्हणायला आपल्याला हरकत नाहीये खरं तर. आज ती कविता तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही आम्हाला नक्की सांगू शकता.
त्यातली एकच ओळ खरं तर आठवतीये, life is like and parrot लिहिलं होतं मी. आणि आमच्या प्रिन्सिपल सरांनी आवर्जून विचारलं की life is like and parrot कसं गं, लोकं ग्रीन लिहितात, झाडासारखं लिहितात.
अच्छा,
तर माझी त्यावेळेची विचार असा होता की झाड सुकतं, कधी ना कधी सुकणार आहे, ते 100 वर्ष जगेल, 200 वर्ष जगेल, पण कधीतरी सुकणार आहे. पोपट हा मेला तरी तो हिरवागार राहतो आणि म्हणून आयुष्य हे निसर्गात पॅरेटसारखं म्हणजे पोपटासारखं आहे, असं त्यावेळेसची कल्पना माझी होती.
अर्थात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणून आज ताई आपल्या इथे आहेत समोर. <laughs> हे तर झालं ताई, पण कॉलेजचं शिक्षण कुठे झालं?
खरं तर 10वीपर्यंत मी HSसारख्या शाळेत शिकले. ज्यावेळेला HL admissions मिळत नव्हते, त्यानंतर 11वी 12वी मी स्वामी विवेकानंदला केलं आणि माझं MScपर्यंतचं शिक्षण भारती विद्यापीठमध्ये केलं. असा माझा खरं सगळा प्रवास आहे. परंतु माझे बंधू संजय शेंडगे हे थोडेसे पॉलिटिकल होते आणि आम्ही चाळीत राहायचो, त्यामुळे चाळीतलं एक सुंदर वातावरण पूर्वी असायचं, मंडळ, चाळ, आणि त्या मंडळ हिंदवी मित्र मंडळ म्हणून एक मंडळ होतं. त्या मंडळात मी खऱ्या अर्थाने घडायला सुरुवात झाली. मग तिथे गणपतीची पूजा आपण करायची, तिथं शेणाने सारवायचं, रांगोळी काढायची, चतुर्थी असली की पूजा करायची, गणपतीचे ते 10 दिवस गणपतीचा मोठा उत्सव करायचा, किंवा चौकातले जे रंगपंचमी वगैरे हे जे खेळ असतात किंवा कार्यक्रम असतात, संस्कृती आहे, संस्कार आहेत, ते सगळं जोपासण्याचं काम आम्ही त्या काळात करायचो. आणि त्यातनं मला वाटते माझ्यामध्ये नेतृत्व गुणाला एक वेगळी कलाटणी मिळाली असावी. त्यानंतर मग 11वी 12वीला विद्यार्थी परिषदच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली आणि मग विद्यार्थी परिषदच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराचं काम पाहायची. हे अशा एक एक गोष्टी करत होते. मग खरं अजून एक प्रसंग आठवतोय की पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाला होता आणि मग त्यावेळेस त्यांना काळं फासण्यासाठी देखील मी म्हणजे आमचे सगळे दादा लोक होते विद्यार्थी परिषदमध्ये, सगळ्यांच्या खांद्यावर असं मी आज सगळे एकदम मोठ्या मोठ्या पोस्टला आहेत म्हणजे आमच्याबरोबरचे सगळेच जण. आणि मग त्यावेळेस मी खिडकीतून उडी मारून आत गेलेली आणि मग त्यावेळेस आम्हाला येरवडा जेलला एक दिवस काढावा लागला सगळ्याच आमच्या विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना.
अरे बापरे!
म्हणजे हा प्रवास तेव्हापासूनचा आहे माझा.
हा प्रवास तेव्हापासूनचा होता, पण त्यानंतर आयुष्यामध्ये एक टप्पा येतो, तो म्हणजे लग्न. पण लग्न करताना खरं तर असं बघितलं जातं की मुलगी काय करते, कशी आहे, आणि कशी आहे म्हटल्यापेक्षा ऐकणारी आहे का, लाजाळू आहे का, काम करणारी आहे का, हे प्रश्न सगळ्यात पहिले येतात. पण तुम्ही लग्नाच्या आधीपासून ह्या सर्व गोष्टी म्हणजे विद्यार्थी परिषदेचं काम करत होता, ते सगळं करत होता, तर तेव्हा काय अडचणी आल्या का किंवा कशा प्रकारे झालं सगळं?
म्हणजे खरं तर सांगायचं झालं, विद्यार्थी परिषदचं काम केलं, MSc complete केलं, नंतर मी शैक्षणिक म्हणजे पुन्हा एकदा शाळेकडे वळले आणि मी ज्ञानराज माध्यमिक विद्यालयामध्ये नोकरी करायला लागले.
अरे वा.
त्यामुळं आपोआपच मुलांशी संपर्क वाढला आणि पॉलिटिकल कधीच व्ह्यू नव्हता. म्हणजे त्यावेळेससुद्धा समाजामध्ये असणारे प्रश्न मांडणे आणि त्याला सोल्युशनला जाणे, त्याच्यातनं आपल्याला उत्तर उकल मिळालीच पाहिजे, हा अट्टहास कायम असायचा आणि त्या अट्टहासाच्या मागे पळत पळत काम करत होते. त्यामुळं कधीतरी आपण राजकारणात येऊ किंवा यायचं आहे असा दृष्टिकोन देखील कधीच नव्हता, म्हणजे कधीच विचार तसा नव्हता. परंतु शाळेत आले, शाळेमध्ये मग पुन्हा मुलांमध्ये इतकी रमले की असं काही आपण सामाजिक उपक्रम, मग शाळा हेच माझं समाज झालं काम करण्याचं आणि त्यांच्याबरोबर सुरुवात झाली. मग वैवाहिक जीवनामध्ये येत असताना धायगुडे जे आहेत त्यांच्याशी, त्यांच्या कुटुंबाशी माझं विवाह म्हणजे शेंडगेंचं आणि धायगुडेंचं जमलं असं म्हणावं लागेल. आणि त्यावेळेस असा कोणताच प्रश्न त्यांच्याकडनं मला विचारला गेला नाही, त्यामुळे मलाही उत्तर द्यायची कधी वेळ आली नाही. आणि मग त्यांच्याबरोबर लग्न झालं.
ताई, असा काही मजेशीर किस्सा आहे का हे लग्न जमण्याचा?
म्हणजे खरं तर आयरे म्हणून गाव आहे माझं साताऱ्यामधलं. त्या गावातली एक मामा म्हणजे धायगुडे मामा म्हणून होते, ते आले ते माझ्या भावासाठी एक मुलगी बघितली आम्ही. तेव्हा मुलीकडनं आमचं घर बघायला आले. आणि तशी म्हणजे खरं तर सामाजिक आवड असताना घरातली देखील तितकीच आवड, काम करण्यात मी म्हणेल की माझा हात कोणी धरूच शकत नाही. एकदम फटाफट फटाफट असं काम करायची सवय होती. आणि ते काम करताना त्या मामांनी मला पाहिलं आणि त्यांना मी इतकी आवडले, म्हणजे ते खरं तर त्यांच्या भाचीसाठी आमचं घर बघायला आले होते आणि त्यांना मीच फार आवडले. आणि मग ते म्हटले की नाही नाही, आमच्या गावात एक मुलगा आहे आणि मग त्याशी तुझा विवाह आपण करूयात. आणि मग तो सगळा पुढचा प्रकार झाला. एक योगायोगाने त्यांची भाची देखील आमच्या घरात आलीच, माझ्या धाकट्या भावाची बायको आणि मी त्यांच्या गावात गेले.
अच्छा. <laughs> म्हणजे दोन्ही योग एकत्र जुळून आले म्हणायला हरकत नाही.
एकत्र जुळून आले. अगदी अगदी
मग जेव्हा लहानपणी आपलं काहीतरी स्वप्न असतं की आपण ते डोक्यात असतं किंवा मनात असतं की मोठेपणी आपल्याला हे व्हायचंय, तर तुम्ही म्हणालात की तुम्हाला काही कल्पनाच नव्हती की राजकीय क्षेत्रात तुम्ही याल, की मग ते स्वप्न काय होतं?
अगदी अगदी. खूप छान प्रश्न आहे. खरं तर सामाजिक विचार घेणं म्हणजे समाजामध्ये काही चुकीचं दिसलं ना की त्याच्यावरती आक्रमक होणं हा माझा लहानपणीचापासूनचा स्वभाव होता. म्हणजे माझे बाबा पुढे सांगायच्या, प्लीज रिॲक्ट करू नकोस, प्रत्येक गोष्टीत आपणच बोललं पाहिजे ह्याची गरज नसते अशा, असं ते वारंवार सांगायचे. पण पुन्हा असं वाटायचं की आणि त्यांचं दुसरं मन मला सांगायचं, बोललीस ना तरी नीट बोला, असं एकदम उद्धटपणे बोलू नकोस, चिडून बोलू नकोस, ज्या त्या वयातल्या गोष्टी असतात. आणि त्यावेळेस असं वाटायचं की काहीच नाही, आपल्याला शिक्षण खूप चांगलं घ्यायचं, कारण वडील कायम त्यांचं असायचं की शिक्षण चांगलं झालं पाहिजे. कारण आमच्या घरात आम्ही चौघं बहीण भावंडं, चौघंच्या चौघं आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट आहोत. म्हणजे हे वडिलांचं यश मी म्हणेल, कारण आणि मग त्याच्यातून आम्ही घडलो.
वा.
मग शिक्षण घ्यायचं, चांगल्या प्रकारची नोकरी करायची. MSc झाल्यानंतर माझ्या डोक्यात एकदम सुंदर कल्पना होती की आता आपण जायचं आणि मस्तपैकी एखाद्या लक्झरियस केबिनमध्ये बसायचं आणि लॅपटॉपसमोर बसून आपलं काम करायचं. आणि बाबांनी एकदम माझ्यातली हवा काढून टाकली, टाचणी लावल्यासारखी. म्हटले नाही नाही, तू B.Ed करायचं. ओ my God, मी म्हटलं बाबा कसं शक्य आहे मला B.Ed, नको नको, मला नाही जमणार ते. आणि म्हटले नाही, तू करू शकशील, तू चांगली शिकवशील, तू विद्यार्थी घडवशील आणि घडवण्याचा आनंद घे. आणि बाबांचं माझं थोडंसं त्याच्यावर डिस्प्यूट झालं, परंतु नेहमीप्रमाणे बाबा जिंकले <laughs> आणि मी मान्य केलं की मी B.Ed करते. B.Ed केल्यानंतर मात्र पुन्हा B.Ed करून शिक्षक ह्या एवढ्याच ह्याच्यावर थांबायचं नाही असं ठरवलं. परंतु मध्यंतरी जसं तुम्ही म्हटलात की एक नवीन कलाटणी मिळते, लग्न झालं, मग मुलं झाली आणि मग थोडासा पॉज झाला माझ्या लाईफमध्ये. मग काय करायचं असा प्रश्न पडला. मग ह्यांना म्हटलं, सुदैवाने माझं सासर जे आहे ते अत्यंत चांगलं, म्हणजे खरं तर म्हणतात की यशामध्ये माहेरच्यांनी केलेले संस्कार आणि सासरच्यांनी दिलेली साथ ही दोन्ही माझ्याबरोबर कायम राहिली. त्यामुळे सासरची माणसं ग्रामीण भागातले जरी असले तरी अत्यंत उच्च विचार एक म्हणतात ना की वाढती कायम त्यांची नजर होती. तेव्हा त्यांना मी विचारलं की असं असं आहे, मला सेटनेट द्यावीशी वाटते. आणि 2007ला ठरवलं की मी सेटनेट द्यायची आणि प्रोफेसर व्हायचं. आता हा आपल्या फ्युचरमध्ये आपण मोठ्या मुलांकडे जाऊ आता. आणि मग बाबा आई सगळ्यांना सांगितलं, सगळे म्हणजे तयार आहे. आणि मी विद्यापीठात गेले, सेटनेटची पुस्तकं घेतली, म्हणजे काय असतं म्हणजे काय टायमिंग जुळून येतं त्या तिथे पैसे भरले, फॉर्म घेतला, पुस्तकं घेतली आणि इकडे भावाचा फोन वाजला. म्हटलं काय रे? तो म्हटला 2007 महिला वॉर्ड पडलाय, तू लगेच इकडे ये, आपल्याला इलेक्शन लढायची आहे.
अरे बापरे!
आणि ही कलाटणी माझ्या आयुष्याला, मी राजकीय वळण माझ्या आयुष्याला लाभलं.
म्हणजे हा खूप मोठा युटर्न म्हणावा लागेल खरं तर.
अगदी अगदी.
तिथं 2007 पासून राजकीयाच्या सुरुवात झाली. पण जेव्हा तुम्ही राजकारणात जायचा निर्णय घेतला तेव्हा घरच्यांचं मत काय होतं?
माझ्या सासरीसुद्धा खूप राजकीय वातावरण आहे. माझे सासरे म्हणजे चुलत सासरे जे होते ते आमदार होते, त्यामुळे त्यांच्याकडं पण राजकीय वारसा होताच. मी करायचा की नाही तसं सोपं नव्हतं, कारण ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये माझं फक्त एकच कुटुंब म्हणजे माझे आई-बाबा आणि आम्ही तिघे बहीण भावंडं सोडलं तर आम्हाला तसं ब्लड रिलेशनचं असं कुणी फार जवळचं नातेवाईक नाहीत. त्यामुळे इथे लढणं शक्य आहे का, लढल्यानंतर निवडून येणं शक्य आहे का, अशा अनेक प्रश्न आमच्या मनात होते. परंतु जसं तुम्हाला सांगितलं की मी असेल, भाऊ असेल, आम्ही आपलं लहानपणापासून मंडळ, चौक आणि शेजारच्यांना काही लागलं, म्हणजे कुणाची काही अडचण असली, येते ना मी, असं जे चटकन त्यावेळेस तोंडातून निघायचं, त्यामुळे असं वाटलं की करू शकूत आपण. आणि 2007ला मी पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे गेले.
2007 नंतरचा हा प्रवास कसा होता? कारण राजकीय क्षेत्र म्हटलं तर खूप खडतर प्रवास आहे. तर हा पूर्ण प्रवास कसा आहे आत्तापर्यंतचा?
खरं तर ॲक्सिडेंट झाला माझा 2007ला आणि मी राजकारणात आले.
हां.
But that was a very good accident मी म्हणेल, कारण राजकारण जसं तुम्हाला मला सामान्यांना सगळ्यांना वाटतं की समाजामध्ये हे घडू नये, ते घडू नये, ते घडू नये, परंतु राजकारणात येता का ताई असं विचारलं की प्रत्येकाचं एक उत्तर असतं, अजिबात नको बा, त्याच्यापासून लांब असलेलंच बरं. हे ज्यावेळेस लोकं म्हणतात त्यातलीच मीही होते, त्यामुळे मी स्वतःला फार वेगळं समजायचं कारण नाही. परंतु हे करत असताना ज्यावेळेस मी 2007ला निवडणूक लढले, प्रचंड आत्मविश्वास होता की आपण निवडून येणार. ठेच लागली, कोलमडले, अवघ्या 47 मतांचा पराभव मला सहन करावा लागला. ते अपयश मी भोगलेलं आहे. त्या अपयशातून पुन्हा एकदा म्हणजे न कोलमडता स्वतःही चंग बांधला, करू शकतो, आपल्यात ती कुवत आहे. शिकलेली लोकं, चांगल्या विचारांची लोकं ह्या राजकारणामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा तयारीला सुरुवात केली. 2012ला घवघवीत यश म्हणजे 1250चा लीड घेतला, 2चा प्रभाग होता आणि त्याच्यामध्ये मला संधी मिळाली. म्हणजे एकदम दिग्गज राष्ट्रवादी शहर अध्यक्षांना हरवून मला त्यावेळेस संधी मिळाली खरं तर सभागृहामध्ये येण्याची. सभागृहात 2012ला आले आणि म्हणजे खरं तर तुम्ही आणि मी आपण खूप सामान्य कुटुंबातली माणसं, कधी सभागृहही बघितलं नव्हतं. माझ्या माहेरी अजिबात राजकीय वातावरण नाही.
त्यामुळे सभागृहात पाय ठेवत असताना होणारी जी धडधड असते ते आजही आठवते. आणि प्रश्न पडला की आता सभागृहात गेल्यावर काय बोलायचं, परंतु थोडंसं शिक्षण असलं की विषय वाचायची सवय होती. पहिल्याच जनरल बॉडीच्या मीटिंगचा विषय वाचला आणि एक विषय होता, त्या विषयावरती मी चर्चा केली आणि प्रचंड गर्दी मला बाहेर बघायला झाली की कोण ही नवीन नगरसेवक आहे की जे पहिल्याच सभागृहात येते आणि पहिल्यांदा एवढी बोलते. मलाही प्रश्न पडला की बाबा आपल्याला बघायला एवढी गर्दी का झाली. मग अनेक त्याच्या मागचे विषय होते की हा विषय ताई कशा बोलला, तुम्हाला कसं शक्य होतं, तुम्ही कशी काय डेअरिंग केलीत. आणि तिथनं जी सुरुवात झाली तीच माझी म्हणजे माझ्या आयुष्यातला पुन्हा एकदा दुसरा बदल म्हणावा लागेल. विषय वाचणं, विषयावरती अभ्यास करणं, विषयाची माहिती घेणं, असा करत करत 2017पर्यंतचा कालावधी अत्यंत म्हणजे एक स्टँडिंग माझी अशी नसेल गेली की माझी पेपरला बातमी लागली नसेल. जायचं सभागृहामध्ये कोणताही विषय असेल तो शोधल्यानंतर त्याच्या मुळापासून त्याच्या शेवटच्या म्हणजे म्हणतो ना आपण टोकापर्यंत सगळ्या त्या विषयाची माहिती घ्यायची.
टोकापर्यंत.
चुकीचा असेल तर निश्चितपणे आवाज उठवायचा. मग तत्कालीन त्यावेळेसचे आयुक्त जे असतील सगळ्यांनी प्रचंड सहकार्य केलं असं म्हणावं लागेल. आणि मग पुन्हा एकदा 2017ला निवडणूक लढण्याची वेळ आली. पुन्हा 2017ला 2012 ते 17 ह्या 5 वर्षात केलेल्या कामांची पावती म्हणून लोकांनी पुन्हा एकदा संधी दिली. कासवाडीमधला आमचा इतिहास असा आहे की सलग दोनदा कधीच कोणी नगरसेवक होत नाही. मी पहिली आहे की जिला सलग दोनदा नगरसेवक होण्याचा बहुमान देखील माझ्या कासवाडीतील नागरिकांनी दिला.
हां. वा.
हे म्हणजे मी म्हणेल की हे माझं यश नाही, हे माझ्या नागरिकांनी माझ्यावर केलेलं प्रेम होतं, ती आपुलकी होती, तो जिव्हाळा होता. त्यांनी तो मतांच्या रूपातून माझ्या 2017ला पुन्हा मला यश दिलं. 2017 ते 2022 सत्तेत आलो. 2012 ते 17 विरोधी पक्षात असताना विरोधी पक्षाची ठाम भूमिका कायम बजावली. जे जे चुकीचं वाटलं त्याच्यावर आवाज उठवला, अनेक विषय शोधले, ते सगळे विषय तडीस नेले. तडीस नेल्यामुळे एक वेगळी प्रतिमा निर्माण झाली. एक तुम्ही मी सामान्य कुटुंबातली महिलासुद्धा बोलू शकते आणि तत्कालीन सगळ्या अधिकाऱ्यांचं सगळ्यांचं कौतुक करायचं की जर विषय चुकल्यानंतर त्यांनी त्या त्या वेळेस त्या त्या विषयाला माघार देखील घेतली. 2012 ते 17च्या काळामध्ये इयत्ता 10वी व 12वीच्या मुलांचा जो काही सत्कार केला गेला पाहिजे, त्यांना काहीतरी मानधन दिलं पाहिजे, तर तो विषय मी विरोधी पक्षात असताना देखील मंजूर म्हणजे करून घेतला म्हणेल, पण समोरच्याने सुद्धा तो करून घेतला, हे सुद्धा मला मान्य करावं लागेल. आणि मग त्यावेळेला तो विषय केला. नंतर 2012-17 असे वेगवेगळी कामं करण्याची खूप संधी मिळाली. 17 ते 22 ह्या कालावधीमध्ये विकास कामं केली. आता विरोधी पक्षात नसल्यामुळे काय विकास करता येऊ शकतो, मग हा रोटरी ब्रिजचा विषय असेल, स्टँडिंगला पुन्हा एकदा जायची संधी मिळाली आणि मग जे जे चांगलं करता येईल ते ते केलं. आणि पुढच्या काळामध्ये एक वेगळी दृष्टी, सत्तेत आल्यानंतरची कामाची दृष्टी मिळते, ती कामाची दृष्टी देखील घेतली. मी पहिल्यांदा विरोधी पक्षाचं का होते तर विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडली. नंतर सत्तेत आल्यानंतर कामाची किंवा कामाची दृष्टी असावी लागते, त्या माध्यमातून काम चालू केलं आणि माझ्या वॉर्डात जवळपास 253 कोटी रुपये मी नेलेत आणि ते सगळे विकासासाठी वापरले.
ताई, या राजकारणात वावरत असताना बऱ्याच अडचणी येतात किंवा काही गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर एक प्रसंग तुमच्या आयुष्यात असा आला होता की तुम्हाला जेलमध्ये सुद्धा जावं लागलं, तर तेव्हा काय परिस्थिती होती?
महानगरपालिकेमध्ये ऐन गणपतीचा काळ होता आणि गणपतीच्या काळामध्ये खोदाई चालू होती. अनेकदा अधिकाऱ्यांना फोन केला की गणपतीचा काळ आहे, प्रत्येक कुटुंबातला ज्येष्ठातला ज्येष्ठ आणि अगदी छोटं बाळ देखील गणपतीच्या निमित्ताने लाडक्या गणपती बाप्पाला आणण्यासाठी बाहेर येत असतात, तर आपण खोदाई करू नये आणि समजा खोदाई करणार असाल तर त्वरित ती खोदाई बुजून टाका, असं माझं म्हणणं त्यांना होतं. परंतु तत्कालीन आयुक्तनी ते ऐकलं नाही आणि मग थोडासा संघर्ष झाला. कळत नकळत त्या संघर्षाचं वळण थोडंसं वेगळ्या स्वरूपाला गेलं आणि त्यांच्या पाटी जी होती बाहेरची नावाची, त्या पाटीला काळं लावलं गेलं आणि मग त्याच्यातून पुढचे माझ्यावर 353 दाखल झाली. परंतु मला आजही त्या गोष्टीचं कधीच दुःख होत नाही. I am always happy की तो क्षण हा माझ्यासाठी माझ्या आयुष्यातला गोल्डन क्षण आहे, कारण मी समाजासाठी तुरुंगात गेले होते. परंतु जे जे अधिकारी वर्ग असतील त्या सगळ्यांसाठी तो अत्यंत काळा दिवस, कारण त्यांनी त्यांच्या अधिकाराचा वापर केला होता. खरं तर आम्ही आयुक्तांच्या जवळ गेलो नव्हतो, त्यांचं आमचं काही म्हणजे संभाषण किंवा त्यांच्याशी कोणतीही धरपकड झाली नव्हती, काही नव्हतं, त्यामुळे 353 दाखल करायचा काहीच विषय नव्हता. परंतु त्यांच्या नावाच्या बोर्डला जर काय काळं फासल्यामुळे जर माझ्यावरती 353 दाखल होत असेल तर माझंसुद्धा जबाबदारी होते की त्यावेळेस माझ्या वॉर्डात एखादा नागरिक जर बाहेर पडतात लोक गणपतीच्या निमित्ताने, त्यांचा पाय मोडला असता, त्यांचा एखादा अपघात झाला असता, तर मी काय उत्तर दिलं असतं. पण त्यातलं एक यश सांगते, जरी मी तुरुंगात गेले असेल, माझ्या त्या काळचे व्हिडिओज आहेत की मी जेलला गेले आणि त्या दिवशी जितकं खोदायचे तितके लगेच अधिकारी बुजवायचे आणि माझा वॉर्ड एकदम चकाचक होता. So I am very happy <laughs> की तो क्षण आला.
अरे वा,
ठीक आहे, त्या घडायला नव्हतं पाहिजे, परंतु मी सांगितलं की माझ्या आयुष्यातला सुवर्ण क्षण होता की मी समाजासाठी गेले होते.
अरे वा, ही खूप खूप मोठी गोष्ट आहे. पण आत्ता ज्या महिला आहे, ज्या राजकीय क्षेत्रात येऊ पाहताय, त्यांना कुठले तरी छोट्या मोठ्या गोष्टी असतात की त्या क्षेत्राचं काही खरं नाही, तिथे हे नाही, तर अशा महिलांना तुम्ही काय सांगाल?
मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना, म्हणजे महिला मैत्रिणींना आवर्जून सांगेल, 50% आरक्षण आहे, त्यामुळे तुम्हाला मला कोणी डावलूच शकत नाही. परंतु निवडून आल्यानंतर आपला कारभार निश्चितपणे आपला नवरा असेल, आपला भाऊ असेल, आपला मुलगा असेल, कुटुंबातील ज्येष्ठ असतील, त्यांची मतं निश्चितपणे विचारात घ्यायची आहेत. पण ती विचारात घेत असताना आपलासुद्धा विचार आपल्याकडे असला पाहिजे, आपलेसुद्धा मत आपल्याकडे असलं पाहिजे आणि आपलं मत कसं बरोबर किंवा समजा चुकलं तर आपलं एक पाऊल मागे घेण्याची तयारीसुद्धा ठेवायची. राजकारणामध्ये महिला असल्याच पाहिजेत, कारण मला खात्री आहे, जसं महात्मा ज्योतिराव फुलेंनी ठरवलं, एक मुलगी शिकली, एक महिला शिकली की तिचं कुटुंब शिकेल, तसं मला वाटतं समाजकारणामध्ये तुमच्या माझ्यासारख्या महिला जर जास्ती प्रमाणात बाहेर आल्या, जसं आपण कुटुंबातील पै आणि पैचा हिशोब ठेवतो, एक मजला बांधला की दुसऱ्या मजल्याची विचार करतो, तसंच समाजामध्ये सुद्धा वावरताना आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर निश्चितपणे समाजाची पै आणि पै समाजासाठी कशी वापरता येईल ह्या माध्यमातून आपण सगळ्याजणी काम करू शकतो.
खूप खूप धन्यवाद ताई. ताई इथे आल्या, आपल्याला मोलाचा वेळ दिला आणि मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.